मनपा उपायुक्त यांची अचानक भेट, स्वच्छता विभागाच्या घंटागाडीची तपासणी. गंजगोलाई ते गरुड चौक फुटपाथवरील अतिक्रमणावर कारवाईच्या दिल्या सूचना. लातूर प्रतिनिधी. लातूर शहरातील कचऱ्याचा प्रश्न संवेदनशील असल्यामुळे लातूर शहर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांनी सकाळी आठ वाजता अचानक भेट देऊन स्वच्छता विभागाची घंटागाडी व फुटपाथची पाहणी केली असून त्यावरील अतिक्रमण तात्काळ हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत. शहरातील नाथनगर, गवळीनगर, बालाजीनगर, सिद्धार्थ सोसायटी, कृपासदन सारख्या कृपासदन रोड सारख्या विविध भागात अचानक भेटी देऊन घंटागाडी व त्यांच्या कामाची पाहणी करत कचऱ्याचे वर्गीकरण, घंटागाडीवरील गाणे व नागरिकांच्या भेटी घेऊन स्वच्छतेबाबत विचारणा केली. शहरातील स्वच्छतेबाबत कचऱ्याचा प्रश्न अतिसंवेदनशील असून मनपाने नेमून दिलेल्या कंपनी कामाची पूर्तता करत आहे का, त्यांनी लावलेले स्कॅनर व मूळ उद्देश स्वच्छता हा पूर्ण होत आहे का याची चाचपणी केली. दरम्यान स्वच्छता विभागाची सर्व कामे व्यवस्थित पार पडत असतानाचे दृश्य मनपा उपायुक्त डॉक्टर खानसोळे यांनी जवळून पाहिले तर गंजगोलाई ते गरुड चौक रोडवरील अतिक्रमण झालेल्या ठिकाणची अतिक्रमणे तात्काळ हटवण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या आहेत.
बिल्डिंग सहित.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.